यावेळेला विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महायुतीने जो प्रचार केला तो अत्यंत पॉझिटिव्ह असल्यामुळे एक तर विकासाची कामे, दुसरी असलेल्या योजना आणि महायुतीच्या नेत्यांचं एकत्रितपणे केलेला प्रचार, या सर्व गोष्टी जनतेला भावलेल्या आहेत आणि म्हणून त्यांचा कल त्या दृष्टिकोनातून महायुतीकडे जास्त जाताना आपल्याला दिसतोय. या उलट जर पाहिलं तर महाविकास आघाडी त्याच्यातला एखाद्या दोन सभाचा अपवाद वळ वगळता हे कधीही एकत्रितपणे लढल्याचे दिसून आलेलं नाही. शेख अपनी अपनी देख याप्रमाणे त्यांच्या त्यांच्या पक्षाकडे त्यांचं लक्ष होतं. याचा सर्वात जास्त जे काही आपण तुमच्या सर्वेमध्ये जे दिसतोय तो उबाठाला लॉस होताना आपण पाहतोय. त्याच्या मागचं कारणसुद्धा आहे की त्यांनी बदललेली भूमिका. उबाठाची आमच्याकडे झालेली सभा, त्यांचं जे स्वागत केलं गेलं ते अल्लाहू अकबरच्या घोषणेने केलं गेलेलं आणि म्हणून मताची जी काही गोळाबेरीज आहे उबाठाची ती एक वेगळ्या अँगलने होती. मुस्लिमाची पडणारी मतं आणि प्लस त्यांना स्वतःच्या ताकदीवर जी मिळणारी मतं, असं त्यांचं जे एक कॅल्क्युलेशन होतं, त्यांना ना काँग्रेसने साथ दिली ना शरद पवारच्या राष्ट्रवादीने साथ दिली, म्हणून त्यांची पिछेहाट होताना आपल्याला दिसते. शरद पवार असतील, त्यांनी त्यांच्या भागामध्ये त्यांची ताकद ला पणाला लावण्याचा प्रयत्न केला. नाना पटोलेंनी नाना पटोलेंच्या भागामध्ये ताकद पणाला लावण्याचा प्रयत्न केला. म्हणून हे एकत्रित न आले नाही आणि महायुती ही एकत्रितपणे लढली, म्हणून हे सर्वेचे जे सर्व निकाल आहेत त्या सर्वेच्या निकालानुसार किंवा आम्ही केले केलेल्या सगळ्या आव्हानानुसार महायुतीची सत्ता ही येते एवढं मात्र निश्चित आहे.
टीव्ही नाईन मराठीने एक सर्वे केलेला आहे, ज्यामध्ये महाविकास आघाडीला एकशे छत्तीस ते एकशे पंचेचाळीस आणि महायुतीला एकशे एकोणतीस ते एकशे एकोणचाळीस जागा मिळण्याचा आकडा त्यांनी सांगितला आहे. मात्र तेरा ते तेवीस पर्यंत अपक्षांचा आकडा सुद्धा त्यामध्ये दाखवला.
अपक्षांचा रोल खूप महत्वाचा असणार आहे.
हे बघा, कोणत्याही निवडणुकीमध्ये वीस ते तीसच्या दरम्यान हे अपक्षाची संख्या असते. तर हे अपक्ष कोण असतात? मॅक्झिमम त्या त्या पक्षाचे असलेले बंडखोर. म्हणून अपक्ष जरी काउंट केले गेले, परंतु जेव्हा एखाद्याची सत्तेच्या जवळपास जातो आणि अपक्षाची आवश्यकता असते त्या टायमाला हा अपक्ष ठरल्याप्रमाणे त्या त्या पक्षाच्या सत्ता येणाऱ्याच्या बाजूनं तो कल देत असतो आणि तो तातडीनं त्या राजकीय पक्षाशी संलग्न होत असतो. म्हणून महायुतीची सत्ता असेल ही येताना ही संपूर्ण बहुमतात येणार आहे. परंतु जर जर दोन चार अपक्षाची जर गरज पडली तर ते निश्चितच आम्हाला आम्ही त्यांचं सहकार्यसुद्धा घेऊ.
बऱ्याच पोलमध्ये
म्हणजे अपक्ष अपक्षांची जुळवणूक बोलचाली आता केले आहे का अंदाज घेऊन?
राजकीय नेते कोणत्याही पक्षाचे असोत, हे जुळवाजुळव करत असतात. एकंदरीत किती अपक्ष उभे आहेत, किती कोणत्या कोणाची परिस्थिती काय आहे आणि मग त्याच्याशी असलेला संपर्क हा राजकीय पक्षांचा असतो, हे नाकारून चालणार नाही. म्हणून अपक्ष आमच्यासुद्धा संपर्कात आहेत.
भाजपला एक्क्याऐंशी जागा दाखवत आहेत अनेक पोलमध्ये, तर दुसऱ्या क्रमांकावर काँग्रेस दाखवतात ज्यांना पन्नास जागा आहेत. इतर पक्ष मात्र त्या आकड्याच्या खाली असणार आहेत.
नाही, अखेरला exit poll आहे, याच्यावर सर्वच अंदाज बांधले जातील अशातला भाग नाही. कधी आमच्या बाजूने जे असेल तरी आणि नसेल तरी. म्हणून आम्ही वाट तेवीस तारखेची पाहतोय. एकदा निकाल बाहेर येऊ द्या, निश्चित तुम्हाला महायुतीची सत्ता आलेली दिसेल.
बावनकुळे म्हणाले की devendra fadnavis मुख्यमंत्री व्हावे ही भाजपच्या कार्यकर्त्याची इच्छा आहे. गरज भासली तर आणि गरज नसली तरी अपक्ष आमदार विकासासाठी आमच्या बाजूने असणार.
निश्चितच बावनकुळेंनी त्यांच्या पक्षाच्या नेतृ नेतृत्वाला मुख्यमंत्री व्हावं असं त्यांना वाटणं स्वाभाविक आहे. आम्हालाही वाटतं की मुख्यमंत्री एकनाथ शिंदेचा चेहरा घेऊन ही महाराष्ट्राची विधानसभेची निवडणूक आम्ही लढलेली आहे. म्हणून शिंदे साहेबाच्या चेहऱ्याला असलेली पसंती ही लोकांनी मतदानाद्वारे दाखवलेली आहे. म्हणून आम्हाला असं वाटतंय की शिंदे साहेबांचा तो हक्क आहे आणि शिंदे साहेब मुख्यमंत्री बनतील अशी आम आम्हाला मनापासून खात्री आहे.
डॉक्टर
मुख्यमंत्री मुख्यमंत्री कोण होईल?
शिंदे बोल.
बोललो मी
अ, हो,
बोललो ना मी.
संजय राऊत म्हणले की एकशे साठ पेक्षा जास्त जागा महाविकास, त्यांचा स्वतःचा एक वेगळा सर्वे आहे.
जास्त जागा येईल एक्झिट. हा, संजय राऊतांचा.
संजय राऊतचा हा सॅटेलाईटद्वारे झालेला सर्वे आहे. तो जमिनीवर पाय ठेवून कधीच सर्वे करत नसतो. तो उडता उडता सर्वे ज्याला म्हणतात त्या प्रकारचा त्यांचा सर्वे असतो. म्हणून राजकारणामध्ये त्यांनी केलेले आत्तापर्यंतचे सर्व वक्तव्य जर पाहिले तर निश्चित त्याच्या विरोधातच मत किंवा निकाल आपल्याला पाहायला मिळतो. सत्ता जाणार म्हणलं तर सत्ता येणार, असे अनेक उदाहरणं आपल्याला सांगता येतील. म्हणून स संजय राऊतने जे काही भाष्य केलं ते आम्ही शुभ संकेत मानतो आणि आमची सत्ता निश्चित येईल असं एकंदरीत आम्हाला वाटतं.
पण काही राजकीय तज्ज्ञांच्या मते असं आहे की गुवाहाटी पार्ट टू आता घडण्याची शक्यता आहे, कारण निकाल लागल्याबरोबर हे सगळे आमदार कुठल्या तरी हॉटेलमध्ये ठेवले जातील, त्यांना परत बंदिस्त केलं जाईल, सत्ता स्थापन करेपर्यंत ही सगळे भानगडी.
आम्हाला गुवाहाटी पार्ट टू करायची आवश्यकता नाही. आम्ही आता दुसरा एखादा प प्रदेश पाहू, त्याची चिंता तुम्ही करू नका.
आता कुठे जाणार?
भारत भ्रमण आम्हाला करायची हौस आहे, आमचा देश आहे, आम्ही कुठं जाऊ कुठं राहू याची चिंता करण्यापेक्षा माहितीच सत्ता येईल याचा आम्हाला त्याला आम्ही प्राधान्याने पाहतो.
ठीक आहे.
प- अ, अनेक ठिकाणी अ, मताचा टक्का वाढला आहे, याचा फायदा कुणाला होईल असं तुम्हाला वाटतं?
निश्चित महायुतीला होणार आहे. अनेक ठिकाणी जो टक्का वाढलेला आहे, सर्व हिंदू बांधव असतील, सर्व जाती धर्माचे लोक असतील, मोदी साहेबांची घोषणा एक है तो सेफ है, बटेंगे तो कटेंगे, ह्या घोषणेला सुद्धा लोकांनी पसंती दिलेली आहे. एक है तो सेफ है, बटेंगे तो कटेंगे आणि महाविकास या महाराष्ट्रामध्ये केलेली ज्या गतिमान पद्धतीने विकास केलेला आहे त्याचा सुद्धा निश्चित परिणाम या सगळ्या गोष्टीवर होणार आहे. चौथा आपला जे योजना आहे त्याची झालेली प्रभावी अंमलबजावणी, या सगळ्या ब-, बाबी ह्या आमच्या पथ्यावर पडणार आहेत. म्हणून तो वाढलेला जो टक्का आहे तो महायुतीकडेच त्याचा कल असावा.
अदानीवरती अमेरिकेत फसवणुकीचा गुन्हा दाखल झाला आहे, त्याच्यामुळे बऱ्यापैकी चर्चा होते सध्या.
त्यावर आम्हाला काही कल्पना नाही, पण जर असेल तर तो त्यांचे ते वैयक्तिक बाब आहे, त्याच्याशी आम्हाला काही देणे घेणं नाही.
केसरकर म्हणतात की जर सरकार बनू शकले नाही तर आम्ही अपक्षांना सोबत घेऊ. Ajit Pawar, devendra fadnavis सोबत काम करणारे सर्वाधिक अपक्ष आहेत. आम्ही ज्यांना तिकीट देऊ शकलो नाही तेच सर्वाधिक अपक्ष आमदार असतील. महाविकास आघाडीकडे अपक्ष आमदारांचा खूप कमी पाठिंबा आहे.
मी पहिले सांगितलं की जे काही अपक्ष आहेत, काही काही लोकांना तिकीटं देण्यात आली नाहीत, त्यांनी केलेली काही ठिक अंशी बंडखोरी आहे आणि ते सर्वजण निश्चितच पक्ष म्हणून ते आमच्याबरोबर राहतील. आवश्यकता त्यांची भासली न भासली तरी आम्ही त्यांना बरोबर घेऊ. एक भक्कम सरकार देण्याचा जो काही प्रयत्न असतो ते देण्याचा प्रयत्न ह्या सरकारचा असेल, म्हणून अपक्षांची सुद्धा साथ निश्चित या वेळेला घेतली जाईल.
विधानसभा निवडणुकीच्या exit poll नंतर आता भाजप ॲक्शन मोडवरती आहे. बच्चू कडू, उमरेडचे अपक्ष उमेदवार प्रमोद गरडे यासह इतर भाजप आणि महायुतीच्या नेत्यांकडून या सगळ्यांना संपर्क करायला सुरुवात झाली आणि बच्चू कडू म्हणले की आमच्याशिवाय सरकार स्थापन होणार नाही.
तेवीस तारखेचा निकाल लागू द्या, ज्यांना आव्हान प्रति आव्हान द्यायचं त्यांनी आता द्यावं. निकालानंतर खरी परिस्थिती कळेल, त्यावेळेला योग्य निर्णय हे वरिष्ठ नेते घेतील.
मोठा भाऊ कोण आहे तुमच्यामध्ये, कोण राहील असं तुम्हाला वाटतं?
आमच्यामध्ये मोठ्या भावाच्या भूमिकेमध्ये सध्याला भाजप आम्हाला दिसतंय आणि मोठा भाऊ जरी ते असले तरी आम्ही त्यांचे सख्खे भाऊ असल्यामुळं आमच्यामध्ये मतभेद होणार नाही.
हे
मागच्यासारखं जर सत्ता स्थापन करण्यासाठी जर इतर पक्षाची मदत लागली, अपक्षही कमी पडले, तर तुम्ही कुणाला फोडणार यावर सुद्धा सध्या चर्चा सुरू आहे. काय तुमच्या डोक्यात कोणाला फोडायचं?
तशी तशी वेळ येणार नाही. आम्हाला आमच्या महायुतीच्याच एवढ्या जागा येतील, आम्हाला इतरांची गरज पडणार नाही. गरज जरी पडत नसली तरी आम्ही काही अपक्षांना सरकार मजबूत करण्यासाठी बरोबर ठेवू.
भरत राऊतांचं एक वक्तव्य आहे.
महाराष्ट्रामध्ये वोट जिहादवर चर्चा खूप सुरू होती, वोट जिहाद झालाय का?
एक एक मिनिट डॉक्टर, एक मिनिट डॉक्टर, एक मिनिट डॉक्टर, एक.
वोट जिहादची चर्चा खूप होती, वोट जिहाद झालाय का?
एक मिनिट डॉक्टर, एक मिनिट डॉक्टर, डॉक्टर एक मिनिट डॉक्टर, डॉक्टर एक मिनिट.
निश्चित या टायमाला मालेगाव प्रकरणापासून जन जनतेमध्ये एक वेगळी भावना तयार झालेली आहे आणि ओढ जिहादचा सुद्धा या ठिकाणी या निवडणुकीवर परिणाम झालेला आहे. ठरवून लोकांनी उत्स्फूर्तपणे जे काही मतदान केलं त्यावरून आपल्याला ते दिसून येईल.
बरं, तेवीस तारखेला संध्याकाळपर्यंत आम्ही सरकार स्थापन करू, माननीय संजय राऊत.
ते बावीस तारखेला सुद्धा सरकार स्थापन करू शकतात, ते काहीही बोलू शकतात. आणि जर सरकार स्थापन झालं नाही तर ते प्रतिसरकार सिल्वर ओकच्या दारामध्ये जाऊन स्थापन करतील.
असं आहे की दोनच दिवस आहेत सरकार स्थापनेला, तेवढ्या वेळात अ, पूर्ण होईल का राष्ट्रपती राजवट लागण्याची शक्यता आहे असं आपल्याला वाटतं?
नाही, दोन दिवस नाही आहे, सव्वीस तारखेपर्यंतचा टाईम आहे. तेवीस तारखेला निकाल लागेल. चोवीस तारखेला सकाळी या संदर्भामध्ये बैठक होईल. त्यामध्ये नेता निवडीचं काम, नेता निवडीनंतर राज्यपालाकडे भेटणे आणि शपथविधीची तयारी करणे एवढाच काय तो भाग राहिलेला आहे आणि याला दोन दिवस पुरेसे आहेत.
ठीक.
बरं, महिलांची टक्केवारी सुद्धा मोठ्या प्रमाणात वाढली आहे, तर तो टक्का काय सांगतोय?
महिला भगिनी सर्वात जास्त खुश आहेत, कारण की त्यांना जे काही सुविधा दिल्यात सरकारनं, बसमधली सुविधा असो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असो, मुलीचं शिक्षण असो, ह्या सगळ्या गोष्टी जर पाहिल्यात त्या महिलांना एक आधार वाटायला लागलेला आहे. म्हणून ह्या सगळ्या महिला भगिनी ज्या आहेत त्या महायुतीच्या बरोबर आहेत, म्हणून हा टक्का त्यामुळे वाढलेला दिसतोय.
धन्यवाद.
अब्दुल सत्तार हे तुमच्या जिल्ह्यातले एक मंत्री,
विचारू नको.
तुमच्याच पक्षाचे, ते धोक्यात आहेत असं सध्या चर्चा सुरू.
मला वाटतं त्या ठिकाणी ऐंशी टक्के मतदान झाल्यामुळे अब्दुल सत्तार धोक्यात येण्याचा प्रश्न येत नाही, ते प्रचंड मताने निवडून येतील असं एकंदरीत चित्र आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.